जीवनात कठीण प्रसंग येतात, पण त्यातूनच खरी ताकद येते. एकदा एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला शेतीत खूप मेहनत करावी लागायची, पण वर्षभर मेहनत करूनही बऱ्याचदा पीक व्यवस्थित येत नव्हते. निराश होत होता आणि विचार करत होता, मी एवढा कष्ट करतोय पण फळ मिळत नाही. एक दिवस त्याने स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीतून ऐकले, संघर्ष आणि मेहनत हीच जीवनाची खरी संपत्ती आहे. जेव्हा तुम्ही कष्ट कराल तेव्हा निशब्दात तुमच्या मेहनतीची फळ तुम्हाला मिळतील. शेतकऱ्याने हा संदेश आत्मसात केला. त्याने पुन्हा मेहनत सुरू केली, पण यावेळी त्याने मनात धैर्य ठेवले. वर्ष संपल्यावर त्याचे पीक भरपूर झाले आणि तो फक्त धन मिळाल्याने नव्हे, तर संघर्षातून शिकलेल्या धैर्य आणि शिस्तीमुळे खूप आनंदी झाला.